नमस्कार, मी आता वडवणीमध्ये आहे. वडवणीमध्ये आझाद क्रांती सेनेच्या वतीने आज या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. मोर्चाला वडवणी तालुक्यातील गावागावातील हजारो या ठिकाणी कार्यकर्ते आले होते, सर्वसामान्य लोक आले होते. आज कामाचे दिवस आहेत, शेतामध्ये कामाचे दिवस असतानाही लोकांनी कामं सोडले आणि या ठिकाणी मोर्चाला मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आझाद क्रांती सेनेचे प्रमुख जी राजेशजी घोडे साहेब हे यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं आणि या मोर्चामध्ये हजारो कार्यकर्ते आणि गावागावातील सर्वसामान्य समाज या ठिकाणी उपस्थित झाला होता. लोकांचा आक्रोश पाहायला मिळाला. आपल्यासोबत राजेश घोडे साहेब आहेत. घोडे साहेब नमस्कार. आज वडवणीच्या म्हणजे या चालू वर्षामध्ये हा सर्वात मोठा मोर्चा आहे. अशामध्ये एवढा मोर्चा वडवणीकरांना पाहायला मिळाला नाही. हा मोर्चा तुम्ही म्हणजे मला वाटतं आपल्या सेनेच्या वतीनं हा वडवणी तालुक्यातील पहिलाच मोर्चा आहे असं आमच्या माहितीनुसार आहे. एवढा मोठा मोर्चा निघाला आहे, काय मोर्चाचं कारण आहे, मोर्चात काय काय मागणी आपण मांडली?
हे मोर्चा याच्यासाठी निघाला आहे आणि आज तुम्ही बघता हे क्राऊड एवढा जे जमा झाला, एवढी लोक जमा झाली, म्हणजे हा प्रश्न किती यांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न, यांच्या जीवन मरणाचा प्रश्न. हा लोकांचा आक्रोश आहे. लोक आक्रोश करतायत. लोक म्हणतायत एकीकडे 1-1 हजार एकर जमीन आहे आणि जी आमच्या ताब्यात जमीन आहे ती जमीन देखील काढून घेत आहे. म्हणजे ही कुठली नीती आहे, कशी विषमता आहे? देशामध्ये मोठ्या प्रमाणात एक विषमता निर्माण होऊ पाहत आहे. देशामधलं संविधानाच्या बाबतीत देखील प्रश्न आर्थिक चिन्ह निर्माण केल्या जात आहे. आता आपण बघितलं 2014लाच आम्हाला भारताला स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे अशा पद्धतीचे वल्गना केल्या जात आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना एक लोकांमध्ये सरकारच्या विरोधात एक आक्रोश आहे, एक असंतोष आहे की तुम्ही खाजगी कंपन्यांना जमीन देताय आणि ही जमीन तर आम्ही आमच्या लेकराबाळापेक्षा जास्त जपलेली आहे. हिच्यामध्ये मोठमोठे दगडं होते, ते दगडं आम्ही काढले. आमच्याकडे आवत नव्हतं, बैल नव्हता, काही नव्हतं. ते नसताना देखील आम्ही ते सगळं आम्हाला स्वतःला दोरी बांधली आम्ही आमच्या पोटाला आणि पोटाला दोरी बांधून आम्ही जनावर होऊन काम करून ही जमीन पेरलेली आहे. आणि ती जमीन अचानक सरकार देत आहे, कोण्या एखाद्या कंपनी येते आणि त्या कंपनीला कशामुळं हा डाव टाकला जातो? तर ही जमीन कुठल्या परिस्थितीत लोक सोडणार नाही या मानसिकतेत आहे.
तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला की पाकिस्तानची वाटणी करताना त्यांना जमीन दिली, मग इथले समाज हा भारतीय होता, या समाजाचा विचार केला नाही असा आरोपही तुम्ही केला.
बरोबर आहे, 100%.
पाकिस्तानीपेक्षा आपल्या समाजाचे कडे इतकं गैर अर्थानं पाहिलं जातं सरकार.
100% खरं आहे. काय जमिनीचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे सरकारनं, करा सगळं जमिनीचं राष्ट्रीयकरण. देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे, स्वातंत्र्य झालं आणि पाकिस्तानला दिलं म्हणजे काय केलं, वाटाघाटी केली.
वाटाघाटी केले तुम्ही, पाकिस्तानला जमीन देता, पैसे देता, त्यांना त्यांचा हिस्सा देता, मग आम्हाला भारतातल्या लोकांना तुम्ही काय दिलं आहे? मग आम्हाला तुम्ही काय दिलं? हा आमचा सवाल आहे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर वाटाघाटी झाली ना, पाकिस्तान वेगळा झाला. बाबासाहेब त्या काळात वेगळा दलित स्थान मागू शकत होते आणि बाबासाहेबांना देऊही केला होता दलित स्थान वेगळा, परंतु बाबासाहेब म्हणले अजिबात नाही, मला पूर्ण अखंड भारत पाहिजे, अखंड भारत पाहिजे. म्हणून आम्ही सगळे भारतात थांबलो, सगळे राहिले लोक. आणि मग त्यांना तुम्ही जमीन देता आणि आम्हाला माणूस मेल्याच्या नंतर ही जमीन पुरायला मिळत नाही, ही कुठली नीती आहे? काही प्रस्थापित भांडवलदार ह्यांच्याकडे 1-1 हजार एकर जमीन. आमचं म्हणणं आहे जमीन ही निसर्गाची आहे सगळ्यांची, जमीन जल जमीन जंगल, हे याच्या वाटण्या कोणी केल्या? राष्ट्रीयकरण करा, तुम्हाला आमची गायरान जमीन आमच्या ताब्यातली घ्यायची आहे, सगळ्या देशातल्या सगळ्या प्रॉपर्टीचं राष्ट्रीयकरण करा, जमिनीचं राष्ट्रीयकरण करा आणि मग आम्हाला आमची जमीन द्या कुठं आहे ते. आज बघितलं साहेब, आज अशी परिस्थिती आहे की घरकुल आलेत पण त्या लोकांना घरं बांधायला जागा नाही. काही लोकांना साप चावतेत, मरतायत, घरं पाडलेत आणि PTR नसल्यामुळे त्यांना त्यांच्या खात्यावरती पैसे पडत नाही. कसली परिस्थिती? देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालंय आणि मग 78 वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा जर या स्वातंत्र्यामध्ये आम्हाला घर आज मिळत नसेल, आम्ही मेल्याच्या नंतर दफनविधी करण्यासाठी जमीन मिळत नसेल, म्हणजे आम्हाला काय तुम्ही देशाचे नागरिक समजतात का नाही समजतात, हा प्रश्न, हा विषय आहे. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं हा अन्याय आहे आणि ही विषमता आहे आणि ही विषमता आझाद क्रांती सेना खपवून घेणार नाही.
आपले समाजाचं प्रतिनिधित्व करणारे अनेक नेते पुढारी लोकसभेत, राज्यसभेत आणि विधानभवनामध्ये आहे. हे प्रश्न त्यांना दिसत नाहीत.
त्यांना दिसतायत, पण काय आहे, त्यांना जे आहे ना, तर त्यांना फक्त सत्ता दिली, त्यांना पोस्ट दिली आहे, त्यांना पॉवर नाही दिली. आज जेवढे दलितांचे लीडर नेते हे सत्तेमध्ये बसलेत ते फक्त त्यांना सत्ता दिली आहे, त्यांना पॉवर नाही दिली आहे. आणि ही समाजात पॉवर निर्माण करण्यासाठी आझाद क्रांती सेना आहे.
आता जे काही गायरानं ताब्यात आहे ते ताब्यातले गायरानं विविध कार्यालय याच्यासाठी हस्तगत केले जातात. काही समाजावर प्रेशर टाकून ते केले जातात, काही काही लोकांवर गुन्हे दाखल केले जातात. पुढच्या काळामध्ये आझाद सेना या बाबतीत काय?
येणाऱ्या काळामध्ये जी परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीचा जबाबदार हे सरकार आहे. मायबाप सरकार लोक का म्हणतात की मायबाप सरकारचं काम आहे की तुम्ही जर मायबाप असाल तर मायबापाचं काम आहे की लेकरांना व्यवस्थित सांभाळणे, आणि तुम्ही जर व्यवस्थित सांभाळू शकत नसाल तर तुम्ही खुर्चीवरून उतरा, सत्तेवरून उतरा, बसू द्या जे जे ह्या गोरगरिबांचं भलं करतील त्यांना. एक कसली नीती आहे? त्यामुळं मला वाटतं खऱ्या अर्थानं आम्ही हा लढा बुलंद करणार आणि लोकांवरती अन्याय होऊ देणार नाहीत. आम्हाला माहीत आहे सत्तेतली लोक यांच्यासोबत उभा टाकू शकत नाहीत, परंतु आम्ही यांच्यासोबत उभा टाकणार.
शेवटचा प्रश्न, तुम्ही जे आता घरकुलाचा विषय घेतला, अनेक लोकांची घरकुलं जे काही म्हणजे सध्याचं जे वास्तव्य कुडाचे घरं वगैरे त्यांचे गायरांमध्ये आहे, सरकारी जमिनीमध्ये आहे, 20-25 वर्षापासून ते वास्तव्य आहे. भोगवटा त्यांची नक्कलसुद्धा मिळते भोगवटा असल्याची, परंतु प्रशासन त्यांचे घरकुलचे हप्ते काढत नाही. तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, हे यांच्या स्तरावरचं हे काम आहे खरं तर. आणि या बाबतीमध्ये तहसीलदार आणि कलेक्टरशी तुम्ही काही चर्चा करणार का, हा प्रश्न सोडवणार?
100% आम्ही त्यांच्यासोबत तर चर्चा करूच, परंतु मला ह्याच्यातून आपल्याला एक सांगायचं आहे की ही यंत्रणा आहे, जी सरकारी यंत्रणा एकदम मजगूल झाली. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही. निवडणुका नसल्यामुळं लोकांचा जो लोकप्रतिनिधी असतो त्या लोकप्रतिनिधीचा ह्यांच्यावरती दबाव असतो किंवा ह्यांच्यावरती एक अंकुश असतो त्यांनी ठेवलेला. पण हे लोकप्रतिनिधी नसल्यामुळं आज मनमाने त्यांच्या मनाने जसं वागायचं तसं हे सरकार ह्याच्यामध्ये बसलेले लोक, कर्मचारी लोक वागतायत महाराष्ट्रामध्ये. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं तर हे मी तर चर्चा त्यांच्यासोबत करणारच आहे आणि वंचित उपेक्षित लोकांच्या सबंध न्याय मागण्यासाठी आझाद क्रांती सेना कायम रस्त्यावरची लढाई लढत राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये आझाद क्रांती सेना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी जी प्रस्थापित भांडवलदार जी बसलेले आहेत आणि उद्या पाठीमागून दुसऱ्या दाराने ज्या मल्टीनॅशनल कंपन्या, तुम्हाला आता मी एक माहिती खरं तर सांगितली पाहिजे की भविष्यात असं होऊ नये की कंपनी कोणत्या अदानीच्या कंपनीचे 10 खासदार, अडाणीच्या कंपनीचे 10 खासदार, रिलायन्सचे 10 खासदार, अशी पद्धतीचं वातावरण देशामध्ये हे निर्माण करू पाहतायत. परंतु संविधानप्रेमी तुम्ही आहेत, आम्ही आहेत, हे आम्ही ते होऊ देणार नाही. हे कसं होऊ देणार? म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळे मिळून ही लढाई लढली पाहिजे. सर्व वंचितांच्या उपेक्षितांच्या न्याय हक्काच्या भूमिका घेऊन आपण पुढं आलं पाहिजे. या गरिबांचं कोण म्हणणं मांडणार आहे? मला सांगा, या देशामध्ये पारधी काय माणूस नाही का? पारध्याच्या घरावर बुलडोजर चालवलं जातो. मग का आमदार खासदारांच्या या प्रॉपर्टी आहेत ज्या त्या अतिक्रमणमध्ये आहेत, नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये बंगले आहेत, यांचे बंगले का पाडले जात नाहीत? मग तुम्ही सिलेक्टिव्ह कशी काय तुम्ही हे कारवाई करू शकता? सिलेक्टिव्ह कारवाई करू. इथला दलित आदिवासी यांना बघून यांना निवडून यांच्या घरावरती बुलडोजर चालवलं जातं. मग मला वाटतं खऱ्या अर्थानं हा विषमता आहे, हा अन्याय आहे आणि तो अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. यासाठी आझाद क्रांती सेना काम करते.
धन्यवाद. बघा, राजेश घोडे जे आझाद क्रांती सेनेचे अध्यक्ष आहेत, सर्व समाजावरील जे काही अन्याय होतोय, सामाजिक जे काही सलोखा आहे त्या पद्धतीनं राखला जात नाही आणि जे लोकसभा असतील, राज्यसभेत जे काही प्रतिनिधी निवडून दिलेले आहेत हे सध्या त्यांच्या मर्जीनं काम करू शकत नाही. यांच्यावर जे काही आहे ते सगळं याच्या कंट्रोलवर कोणीतरी दुसरेच आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि भावी काळामध्ये आझाद क्रांती सेना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरेल. वेळप्रसंगी कोणत्याही थराचं आंदोलन करायला लोकशाही मार्गाने आम्ही तयार आहोत, अशा पद्धतीचंही राजेश घोडे यांनी भूमिका या आंदोलनाच्या माध्यमातून घेतलेली आहे. News 24 Live Beed आणि SM न्यूजसाठी मी अशोक निपटे, वडवणी.